थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर.
कायम कंडक्टर एकोणीसशे त्रेचाळीस श्री आत्माराम शंकर मुळुक यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. त्यांनी तेहतीस वर्षे सेवा करून आज ते आपल्यातून रिटायर होत आहेत. खरं तर आज त्यांची सेकंड इव्हिनिंग म्हणण्यात काही हरकत नाही आहे. तर आज त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व कामगार मित्र, अधिकारी वर्ग यांचे मी मुळुक परिवारातर्फे आभार मानतो आणि त्यांचा औक्षण करून सत्कार करावा मी अशी आपल्या डेपो मॅनेजर साहेब किरवे साहेब यांना मी विनंती करतो.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
बापू, मास्टर अण्णा आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, सकाळी रामाचं नाव घेऊन पी एम पीसाठी आत्मीयतेने काम करणारे असे आत्माराम आजच्या सत्कार मूर्ती माझे कामगार आणि बंधू भगिनी. मला वाटतं एकोणीसशे एक्क्याण्णवची बॅच असेल आपली, चौऱ्याण्णव. तेहतीस वर्ष झाल्यानंतरही हा जुना माणूस चिरतरुण वाटतो.
पुत्र व्हायचा गुंडा, पुत्र व्हायचा गुंडा की ज्याचा तिन्ही जगे फडकावा झेंडा. त्या मातोश्रीचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी असा मुलगा जन्माला घातला. आईचं कौतुक, याची देही आणि याची डोळा हा सत्कार बघत असताना त्यांना निश्चित अश्रुअनावर झाले असतील, ते बघून मलाही अश्रुअनावर झाले. आणि ही संधी फार कमी लोकांना मिळते, फार कमी लोकांना, एवढं शब्द सोपं नाही. पीएमटीत काम करून इतक्या सुंदर पद्धतीने सत्कार घेऊन घरी जायचं, त्यासाठी काय लागतं? पीएमटी विषयी असणारी आवड. आईने जन्म दिला, आईवडिलांनी मोठं केलं, शिक्षकांनी शिकवलं, मुलगा मोठा झाला, कामाला लागला, पण खऱ्या अर्थानं प्रपंच जबाबदारी घेतली आपल्या पीएमटी जबाबदारी घेतली. कशी घेतली? पीएमटीने आपल्याला सांभाळलं. चार चाकी वाहन आहे पण ते आपली आई आहे. मी नेहमी वाचनाला सांगतो, पीएमटी साठी जो प्रामाणिकपणे काम करेल त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. हा ठीक आहे, कामाला लागताना ट्रे लावला, जाताना ट्रे ठेवून चालले, हाच फरक आहे, फक्त प्रमोशन मिळालं नाही. काय मी म्हणलं कळलं का? शासनाचा जी आर आहे, कोर्टाने सांगितलेलं आहे, लेबर कोर्टाने, ज्या दिवशी मी वकिलीच्या भाषेतच बोलणार, मी आज तरी सोडणार नाही, मास्टर करतो लॉ मध्ये मी. शासनाचे आदेश आहेत आणि कोर्टाचे आदेश आहेत, कोणी कुठल्याही जातीचा असो, एस सी असो, एस टी असो, व्हेजंट असो, ओबीसी असो, ओपन असो, ज्या दिवशी तो कामाला लागला तिथून सिनियरिटी पकडा. आता काय माणसामध्ये कमी आहे का? प्रश्न आपल्या ढिम्मा आहे का? त्यांना कळत नाही, कधी कळणार? फरकाचं राहून द्या बाजूला, ते मिळणार, ते कुठे जात नाही, म्हणून तर आपण काय त्याचं काय करणार आहे? चालू शिवांजलीमध्ये. पण असे कामगार का वंचित राहतात प्रमोशन पासून, हा माझ्या मनाला नेहमी प्रश्न पडतो. वसंत थोरात रिटायर झाले त्यांना सुद्धा असंच त्यावेळेस मला प्रश्न पडला की ग्रॅज्युएट तो माणूस चांगली सेवा, हस्ताक्षर चांगलं त्या माणूस, तोही तसंच, मग चाललंय काय? ही माणसं तिथपर्यंत का जाऊ शकत नाही याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि जास्तीत जास्त संघटनेच्या कार्यकर्त्यांचा अभ्यास केला पाहिजे की असं नाही झालं पाहिजे. आता प्रमोशन नाही झालं म्हणून आपण पीएमटी नावं ठेवत नाहीये, ही माझ्या मनातली मी खंत तुम्हाला सांगतोय. सहा वर्षांनी मी रिटायर होतोय आणि ते नाही मला मिळत तरी मला फरक पडत नाही, म्हणून पुढची शिदोरी तयार करून ठेवली. कंडक्टर डॉक्टर म्हणून बाहेर पडेल भविष्य काळामध्ये पीएचडी करून लॉमध्ये, त्याचं वाईट वाटत नाही, आपली मुलं मला सगळी शिकलेली आहेत, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे, त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. हे पुण्य आहे सगळं. हा माणूस केवळ कामच करत नव्हता, तर सोशल वर्क पण करत होता. हे करत असताना गावची मला वाटतं चाळीस पन्नास लोक कामाला लावले असतील, रुपया न घेता त्यांच्या गावची लोक चाळीस ते पन्नास लोक शंभर टक्के लावले का. आणि त्या पन्नास लोकांचं जे त्यांना पुण्य मिळालं ते कोणी करू शकत नाही तेवढं. त्यांची मुलं त्या कामाला शिकली, त्यांचे प्रपंच सावरले, त्यांची लग्न झाली. आता आमचा तो मुलगा कंडक्टर मला भेटला, म्हणला प्रणाम, मला पाच लाख रुपये हुंडा मिळाला. म्हणजे नाही म्हणलं असेल त्यावेळेला कामाला लागल्यावर, परमनंट झाला, चांगलं काम केलं, काय का असं एक्स वाय झेड असेल.
बापा नोकरी टिकवली, मुला नोकरी टिकवता आली नाही. मी त्या घटनेत साक्षीदार आहे. काय त्याला नसर करायचं, पण जे मिळतं ते त्याची किंमत नसते. पंजाबचा गोवा आहे, तिथं त्याची किंमत नाही, त्याची किंमत का आपल्याला कळतं. तसा प्रकार त्यांच्या झालेला आहे. ठीक आहे, असू द्या, काय वैयक्तिक वाद आहे तो सर्व. मी आमच्या बंधूंना एकच सांगतो, पुढचं जीवन फार मोठं आहे अगदी तुमचं. माणूस येतो, माणूस जातो. आता पुढचा वेळ तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी देणारच आहात, आतापर्यंत तुम्ही दिलेलंच आहात, पण या भविष्यामध्ये आपण रिटायर झालो नाही असं समजायचं, अजिबात समजायचं नाही. आपण ते मोजतो ना दिवस, अरे म्हणजे सहा वर्ष तीन वर्ष, हे चुकीचं आहे सगळं. एक लोंबोरचा नावाचा एक ऑर्थर होता आम्हाला ज्युरिस्प्रुडन्स विषयाला, तो म्हणतो माणूस हा कधी म्हातारा होत नाही. आणि खरं आहे ते. फक्त त्याचं मन कसं पाहिजे, असं मजबूत पाहिजे, त्याच्या मनावर त्याचा ताबा असला पाहिजे, कुठल्या व्यसनाच्या आहारी तो गेला नाही पाहिजे, दुसऱ्याचं चांगलं त्याच्या मनामध्ये चांगली भावना ठेवली पाहिजे. आणि आपलं सुदैव असं चांगलं आहे की आपल्याला एकदम चांगले डेपो मॅनेजर आपल्याला भेटलं. मी ती स्तुती तोंडावर करत नाहीये, पण मी का सांगतो माहिती आहे का? का सांगतो, कामगारांचं हित जर पाहत असेल ना तो माणूस तर फक्त किरवे साहेब. मी माझ्या कारकिर्दीमध्ये इथे एवढे डेपो मॅनेजर होऊन गेले, पण असं लोभसवानं, मितभाषी, थोडं परखडपणा बोलणार, परत आपल्या जवळ करणार, समोरच्याला काय पडतंय का मी ते बघून घेणार, असं पहिलं व्यक्तिमत्व आहे. काम करायला वाव आपल्या मिळतो आणि आपली काय होती इच्छा तयार होते त्या ठिकाणी. माझ्या मित्रांनी मी एकच सांगतो की भरपूर स्पर्धा वाढलेली आहे. मला कळलं त्यांचा कार्यक्रम आहे, मी कॉलेजवरून सुटलो, पाच मिनिटात स्वारगेटवरनं शिवाजीनगरला मेट्रोने आलो, पाच मिनिटात. आता भुयारमार्ग सुरू झाला तिकडं, म्हणजे मोठ्या नदीच्या खाली तीस फूट खोदलेलं आहे बघा. पाच मिनिटात प्रवास झाला माझा, पाच मिनिटात आलो स्वारगेटवरनं. हे मी काय सांगतो तुम्हाला, आपण आता उत्पन्न वाढवलं पाहिजे. स्वारगेटवरनं इथपर्यंत एवढे प्रवास त्याच्या जातात ना पिंपरीला, तिथला तो परिसर वरचा मोकळा दिसायला लागला सर. आपण बघितलं ना, वरती गर्दी कमी झाली ती गर्दी. मग आता शेवटी खांदा आपलाच आहे, त्यांना असू द्या, तो विषय नाहीये. पण मला हे तुम्हाला मी का सांगतो, एवढी कॉम्पिटिशन स्पर्धा वाढलेली आहे. आपलं कुटुंब टिकलं पाहिजे, आपलं नोकरी टिकलं पाहिजे, आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे, आपल्या डेपोचं नाव झालं पाहिजे. नंतर ते विषय आहे, त्यांच्याशी आपण एकरूप झालं पाहिजे, त्यांच्या सांगितलं सूचना सूचनांचं पालन केलं पाहिजे, वेळेवर कामाला आलं पाहिजे, खाली नाही केले पाहिजे. असं कारण तर त्या ठिकाणी साहेब करतात, पाच पाच चार चार म्हणून साहेबांनी केलेलं आहे. आतापर्यंत गणपतीच्या ह्याच्यामध्ये कामगाराला आहे ना गणपती बघता आला नाही, पण ह्या वर्षी प्रत्येक कामगार ऑफच्या दिवशी गेला आणि त्याच्या बायका पूर्ण दाखवून गणपती दाखवून आलेला आहे. हे फार महत्वाचं आहे, नाही तर मिळतच नाही. रक्षाबंधन बघायला मिळत नाही, गणपती बघायला मिळत नाही, काय बाहेर चाललंय काहीच कळत नाही. बहिणी म्हणतात असला कसला भाऊ, नवरा मध्ये असला, बायको मध्ये असला कसला नवरा आहे. पण साहेबांनी यावेळी ती व्याख्या करून टाकली. माझा नवरा माझ्याबरोबर गणपती बघायला गेला, माझी बहीण म्हणली भाऊ रक्षाबंधन करून गेला, तर भाऊ बीज बघू आपण गावते दिवाळीला, होईल ते सुद्धा. एकच मी सांगतो की माझ्या मित्रांनो, काम करताना हलगर्जीपणा करू नका. आता अद्ययावत काळ आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट हा दोन हजार मध्ये आलेला आहे, त्यानुसार सगळे बदल होत चाललेले आहेत. काम करू नका असं मी का म्हणतो, चांगलं करा. एक मी प्रवास करतो बसमध्ये, बसमध्ये प्रवास करत असताना एक कंडक्टर हडपसरचा होता, समोरून एक पॅसेंजर आला, म्हणला काका मला तिकीट द्या ऑनलाईन.
तो म्हणला ऑनलाईन देत नाही मी तुला, पटकन तुम्हाला कॅश दे. तर म्हणलं का हो, तिथे गेले का बोला वेळ, एक मिनिटात त्यांचा वेळ गेला ना, इंटरनेट बंद आहे. मी म्हणलं का इंटरनेट बंद आहे तुझं, दाखव चालू होतं. म्हणलं का असं ना, म्हणलं लय उशीर होतो असं असं नको करू. म्हणलं तुझा मोबाईल चालू आहे ना मोबाईल, तो तुझे बोलतो ना ते दहा लोकांना कळतं, लक्षात ठेवा बरं का. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मला ते मी सायबरला मला आहे, क्राईम पण आहे. आपला मोबाईल आपण स्विच ऑफ ठेवतो ना त्यावेळेस ते माहिती नसतं, पण आपला मोबाईल चालू ठेवला ना तर आपण जे बोलतोय ते दहा लोकांना कळतं तिथं. तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, समजा एखाद्या जिओचं आपलं कार्ड संपलेलं आहे, उदाहरण आपण जिओचं कार्ड टाकायचं, आपण समोर सांगितलं ना की ते जिओला कळतं तुला की ताबडतोब त्यांचे मशीन आपल्या मोर येतात, ते कळतं त्यांना, ह्यांना पाहिजे आमची हे घ्या, आमचं <clears throat> हे कार्ड घ्या, ते कार्ड लगेच ते कळतं त्या ठिकाणी, बँके बँकेचे ऑफर वगैरे कळतात त्या ठिकाणी. तर मी त्याला एकच सांगितलं, असं काय करू नकोस म्हणलं, चुकी तू सांगू नकोस, आपला त्यात वेळ जातोय, ते तुम्ही द्यायला शिका. जर त्याच्याकडनं होत नसेल त्याला सांग समोर ते पाहिजे, जर तू काय कर फोन पे कर, ती कॅश आम्हाला तुझे संपला विषय. पण तसं ते तुम्ही कस्टमर जे आपले जे पैसे आहेत तसे वाया तुम्ही घालू नका, उत्पन्नाचा परिणाम होतोय. आता भविष्य काळामध्ये कसं होईल काय होईल काय सांगू शकत नाहीये, पण स्पर्धा फार वाढलेली आहे, त्यामुळं कामगार कपात धोरण कसं होईल किंवा काय ते पण सांगू शकत नाही, वाढते ते पण सांगू शकत नाही, पण जास्त आपण उत्पन्न वाढवलं पाहिजे. आणि आत्मारामाने जसं आत्मीयतेने काम केलं, आत्मीयतेने काम केलं त्याचा आपण निश्चित मार्गदर्शन त्यांचा आपण घेतला पाहिजे, त्यांचा आपण बोध घेतला पाहिजे. त्यांच्या भविष्य काळाकरता परमेश्वर त्यांना चांगलं आरोग्य देवो हीच मी त्यांच्या प्रार्थना करतो.
माणूस फक्त सेवेतून निवृत्त होतो. खऱ्या अर्थाने सेवानिवृत्त जे व्हायचं असतं ते राग, द्वेष, मत्सर यातूनच माणसाने खऱ्या अर्थाने निवृत्त व्हावं. कारण सेवा ही सेवा आहे. काम हे कार्यालय असो किंवा घरचं असो. आता जे निवृत्ती फक्त झाली ही कार्यालयीन कामातून झालेली आहे. कुठेतरी तुमची जी मित्रमंडळी असतील, तुमचा संसार असेल, याच्यातून ती काही सेवानिवृत्ती झालेली नाहीये. आजही तुम्ही त्या ठिकाणी ठाम आहात. निवृत्त झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तुमची सेकंड इनिंग चालू होते. ज्या पद्धतीने एक वीस बावीस वर्षाची यंग मुलं असतात त्याच पद्धतीने तुम्ही जर पाहिलं पूर्वीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये फरक आहे की ती सिनियर सिटीजन जी मंडळी असतात ती सुद्धा एक प्रकारे यंग असतात. तरी बऱ्याचशा वेळेला मी सकाळी गार्डनला ज्या वेळेला फिरायला जातो त्यावेळी मला जाणवतं की त्यांचे शंभर शंभर जणांचा एक ग्रुप असतो. ट्रिप आयोजन करणे, प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करणे, आणि नुसता वाढदिवस नाही तर बऱ्याच वेळा मी पाहतो की सकाळच्या वेळेत ती ज्येष्ठ मंडळी कुठं त्यांचा मॉर्निंग वॉक झाल्यानंतर त्यांचा योगा चालू असतो, त्यांची फिल्मी गाण्यावर डान्ससुद्धा चालू असतो. जवळपास तीस साठपासून सत्तर ऐंशी वयापर्यंतचे ती सगळे ज्येष्ठ नागरिक जमलेले असतात आणि त्यांच्याकडे जर पाहिलं त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की आपण तरुण असून सुद्धा ते जे जीवन जगतात ते आपण जगत नाही, हा फरक त्या ठिकाणी कळतो. आणि असं असताना की खऱ्या अर्थाने त्यांना आता एक संसाराला एक वेळ मिळणार आहे, नातेवाईकांना वेळ द्यायला मिळणार आहे. घरी त्यांची जी आई आहे की ज्येष्ठ घरामध्ये बायकोला एवढा काळ त्यांना काही वेळ देता आला नाही या नोकरीमध्ये, की पुढचा भविष्यकाळ नातवंड असतील, घरामध्ये मिसेस असतील, एक चांगला त्यांचा एक काळ जाणार आहे की नातवांबरोबर खेळणं, पत्नीला कुठेही म्हणजे आजपर्यंत त्यांची जी दगदग होती की सकाळी उठल्यानंतर मला डबा बनवून दे, मला जायचंय, नाही वेळेवर तो डबा झाला तर कुठेतरी एक घरामध्ये चिडचिड, पण ती संसारात एक प्रेमाची ती चिडचिड असते, तो बाबा नाही झाला अजूनपर्यंत डबा, पण उद्यापासून हे सगळं थांबणार आहे. की जो आयुष्यभर आपण संस्थेसाठी जो वेळ दिला तो खऱ्या अर्थाने उद्यापासून एक कुटुंबाला त्यांना एक तो वेळ देता येणार आहे. घरात जर नातवंड असेल, मुलीचा असो किंवा मुलाचा असो, त्या ठिकाणी तो सगळा वेळ त्यांना देता येणार आहे. भविष्य काळामध्ये त्यांचं जे आयुष्य आहे त्या अतिशय सुखासमाधान जावं, दीर्घायुष्य त्यांना लाभो, कुठल्याही परिस्थितीत त्यांना रोगराई होऊ नये, त्यासाठी त्यांनी आत्तापासूनच योग्य एक नियोजन करणं गरजेचं आहे. मिळालेले जे पैसे आहेत त्यांचं फंड असेल, ग्रॅज्युटी असेल, त्यांचंसुद्धा त्यांनी एक व्यवस्थितपणे नियोजन करणं अपेक्षित आहे. कारण बऱ्याचशा वेळेला असा वर्षभराने दोन वर्षांनी ज्यावेळेला आपले सहकारी एखाद्याला भेटतात आणि त्या ठिकाणी परिस्थितीचं विचारलं त्या कामगाराला तर अतिशय काही ठिकाणचा वाईट हा अनुभव आलेला असतो की त्या कामगाराजवळ काहीच राहिलेलं नसतं. वर्षा दीड वर्षांनी त्यांनी कुठंतरी एक प्रेमातून म्हणा मुलांमध्ये ते सगळे पैशाचं एक वाटप केलेलं असतं. मग काही पैसे मुलाला दिलेले असतात, प्रेमातून काही पैसे मुलीला दिलेले असतात आणि ज्या वेळेला निवृत्त होतो त्याच वेळेला बरेचसे नातेवाईक आपल्याकडे जवळ येतात आणि बऱ्याचशा अडचणी सांगतात की बाबा मला असं असं घरी प्रॉब्लेम आहे, आणि ऐन वेळेला तीच आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी फसगत होते. आपण कामाला असताना सर्वांचं आपलं पाहिलेलं असतं, पण खरा काळ जो पैसा आहे ते सेवानिवृत्तीनंतर खरा त्या पैशावर तुम्ही आणि पत्नी या दोघांचाच अधिकार आहे. कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये मुलांना शिकवलं, त्यांना उभं केलं, आपल्या जीवनाचा पार्ट संपला, राहिलेला उर्वरित सेवानिवृत्तीचा नंतरचा मिळणारा पैसा आहे हा खरा आपला पैसा आहे, आपल्या दोघांसाठी तो वापरत येणार आहे. फार फार तर त्याच्यावर आपल्या आईचा हक्क आहे, त्या व्यतिरिक्त चौथ्या कुठल्याही व्यक्तीचा हक्क नाही. मी त्यांना आवर्जून सांगेन, थोडंसं मी कठोर बोललोय, म्हणजे त्यांच्या कुटुंबासमोरच बोललेलो आहे, पण ती काळाची गरज आहे. कारण आपल्या खिशात जर पैसा असेल तर वर्षभरानंतर आपल्याला आपल्याच घरात किंमत आहे, तो जर नसेल तर पुढचं जीवन
माझं सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि नंतर आमचे साहेब डेपो मॅनेजर यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आहे. माने साहेब असतील, बाप्पू असतील, सोनवणे असतील, आसलकर असतील, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि पुढील माझं जे जीवन आहे, मी दोन फेब्रुवारी चौऱ्याण्णवला या वाडी डेपोमध्ये लागलो आणि तेव्हापासून कुठेही माझी बदली झाली नाही. असा मी भाग्यशाली, खालचा उचलला वरचा उचलला, पण मी वाडी डेपोमधून सोडली नाही. माझी महापौरांनी बदली तिकडे घे करून घेतली, बर्वे साहेब होते त्या काळामध्ये. पण मी तिथं गेलो, तिथं गव्हाणे साहेब डेपो मॅनेजर होते. मी थांबलो थांबलो थांबलो, तिथून पळून आलो. आणि इथं सुरेश कोराळे आहे का, सुरेश कोराळेला विचारा, थोरवे साहेबाला म्हणलं, महापौराला फोन लावला आणि म्हणलं बोला तुम्ही महापौराशी, मी ही डेपो सोडणार नाही, मार्गावर काम करेन पण मी डेपो सोडणार नाही. आणि आज मी रिटायर ह्या डेपोमध्ये झालोय याचं मला अभिमान वाटतोय. कारण ह्या अशा वाडी डेपोसारखा डेपो मी कुठं बघितलाच नाही. आता मी सहा महिने गव्हाणे वस्तीला काम केलं हेडक्वार्टर दोनला, पण आपल्या वाडीसारखे कामगार आणि वाडीसारखा डेपो कुठंच नाही, कुठंच नाही. त्यांचे काम करण्याची पद्धत, मनमानी कारभार, गाडी दिली की तिकडेच उभी करायची, आता डेपोत गेली की ती गाडी वापस शेवटपर्यंत येईन म्हणून भरोसाच नाही, ह्यांना कोणी अंकुश नाही त्यांच्यावर. मी स्वतः डोळ्याने बघितलं. पण आपल्या इथं गाडी जर डेपोत आली तर कुत्रे कसे लचके तोडतात तसे आपले फिटर ते लचके तोडून त्या गाडीला नीट करून गाडी मार्गावर एका तासात काढतात. त्या फिटर लोकांचे खूप आभार मानतो. खरंच आपल्या वाडी डेपोसारखा डेपो नाही. मी म्हणून सर आपण पुन्हा मी सर्वांचे आभार मानतोय. माझी मित्र कंपनी असतील, पाटील असेल, जुने असतील, माझ्या गावातले पोरं असतील, सर्वांनी हे कार्यक्रम चांगली शोभा वाढवली आणि मला सहकार्य केले. मी जाता जाता माझ्याकडनं का जर काही ह्या चौऱ्याण्णव पासून जर माझ्या हातून काही चूक झाली असेल, कुणाला वाईट बोललो असेल, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. आणि इथं दोन शब्द बोलतो. ही माझी आई आहे, ही माझी मुलगी, ही नातवंड आहे आणि बायको. मी खूप पंधरा वर्षापूर्वीच कमवून ठेवलेलं तीन मजली to B H K building पोरासाठी बांधून ठेवली. इथून पुढं ती काचेसारखी बिल्डिंग ह्यांना माहिती आहे. इथून पुढं पोरासाठी एक रुपया कमवणार नाही आणि माझ्याकडे कोणाचं कर्ज बाजारी मी नाही साहेब. आणि कोणाला मी करणारा माणूस आहे. इथंच नाही, माझ्या भोसरीमध्ये सुद्धा माझं खूप वर्चस्व आहे. चांगले कार्यक्रम करतो मी. मंदिर बांधून सप्ते चालू केले, मोठे दहा दहा हजाराचे लोक असतील नंतर हे विचारावं ते सगळे माझे इथं गावातील इथं कार्यक्रमाला येतात. एवढं मी वाढवलं इथं, त्याच्यामुळं मी नियोजनबद्ध चाललोय. त्याबद्दल माझे तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी पुन्हा तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
एक संमिश्र साथ चालू होती कंटिन्यू, डॉक्टर लोकांना पण निदान होत नव्हतं. त्याच्यामुळं मागच्या महिन्यामध्ये ज्या लोकांनी पॅनलवर किंवा मनपाचे ज्या ज्या लोकांनी मेडिकल दिलेलं आहे, डी आर असो सी आर असो, त्या सगळ्यांच्या रजा मी मंजूर केलेला आहे.
क्या बात.
शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊन फुलवसार रान र, काळ्या आईची पुण्याई फेडतीच तू दान र. पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू, झोपून दे बळीराजा. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट ही तुझीच तू, झोपून दे बळीराजा. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट ही तुझीच तू, झोपून दे बळीराजा.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून.